Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय होणार आहे बघा, umbra जो असतो आपल्या मेन दरवाजाचा, तर umbra जो असतो त्या उंबऱ्याला आपण पाणी शिंपडल्याने काय फायदे होत असतात आणि बरेच अगणित असे फायदे बघायला तुम्हाला मिळत असतात. पितृदोष असू द्या, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला अडचणी येत असतील किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात साचलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये वाईट बाधा वगैरे येत असतात, या सगळ्या गोष्टी ज्या असतात, माता लक्ष्मी असू द्या, पितरांचा दोष असू द्या, वाईट बाधा असू द्या, या कुठून येतात तर मेन दरवाजा जो असतो तिथून. आणि आपला umbra जो असतो हे आपल्या घराचं संरक्षण म्हणजे आपली सीमारेषा बोलतो ना आपण, एक मर्यादा जी असते ती आपली म्हणजे umbra असतो. म्हणून उंबराविषयी जी माहिती सांगणार आहे ती निश्चितच बघा आणि याविषयी तुम्ही सवयी करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. या गोष्टी आपण केल्याने बरेचसे आपल्याला सकारात्मक ऊर्जा लहरी मिळतात, तसेच दोष असतील तर दोष सुद्धा कमी होतात. तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायचं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही करावी. तर बघा, umbra जो असतो हा आपल्या घरातला मेन पार्ट मानला जातो. आपला चौपट जी असते, आता तुमच्या घराला जर umbra नसेल तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल तर umbra बसवून घ्या. कारण जो आपला घराचा दरवाजा असतो त्याला चारही बाजूनी तिला चौपट म्हटलं जातं. ठीक आहे, आता तीन जर राहिले, साईडचे दोन लाकडी आणि वरती एक, खाली जर umbra नसला तर तीनच असतात, म्हणून ती चौपट होत नाही. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जर दोष असतील ते नक्कीच यामुळे होऊ शकतात. म्हणून umbra नसेल तुमच्या घरात तर umbra बसवून घ्या, भले तो कोणता असावा. आता बरेच महिलांना वाटतं, ताई माझं भाड्याचं घर आहे, मला चालणार नाही, मग मी लाकडीच बसू का? तुमच्या घरात जो असेल आहे ठीक आहे, चालेल, तुम्ही भाड्याच्या घरात आहेत, पण स्वतःचं घर असेल तर मी सांगेल बघा, सागाचा चालत असतो, तुम्ही लावू शकतात. नंतर तुम्हाला सांगेल खैरचं लाकूड असतं, त्याचा पण umbra बनवला जातो, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. या पद्धतीने घ्या. तुमचं भाड्याचं घर असेल तर तिथे तुम्हाला बघा याचा असेल, कडप्प्याचा असतो बसवलेला, तो असेल सध्या तर तो सुद्धा चालेल, पण umbra असावा असं मी तुम्हाला सांगेल. बसवता आला तर बसवा, नसेल बसवता आला तर ठीक आहे, त्याची puja तुम्ही करा, पण नक्कीच आपल्या घराला umbra हा असावा. आपल्या घराची सीमा जी असते ती आपली umbra असते, म्हणून अवश्य या गोष्टी पाहिजे. म्हणजे आपल्या घरातलं कुठेतरी बंधन बोलतो ना आपण, एक धाक असतो बघा आपल्याला कुणाचा तरी, तसं आपल्या घराचं संरक्षण किंवा एक धाक जो असतो तो उंबऱ्यामध्ये असतो, म्हणून आपल्या घराला umbra नक्कीच असावा. आता दररोज जमलं तर नक्की करा. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येतो, ताई दररोज आम्हाला जमत नाही, नोकरीला आहे किंवा या गोष्टी आहेत, तर काही म्हणजे पौर्णिमा, अमावस्या किंवा मग अष्टमी या गोष्टी किंवा सणासुदीला तरी करा असं मी महिलांना सांगेल आवर्जून. तर बघा, आपल्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. ते पाणी आपल्याला आपल्या घरातला माठ जो असतो माठाजवळ तुम्ही ठेवा रात्रभर, रात्री तुम्ही ठेवा, सकाळी उठून ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. किंवा तुमचं देवघर असेल तर देवघराजवळ तिथे ठेवा आणि तरीसुद्धा ते तुम्ही वापरू शकता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने रात्री आपण तांब्यामध्ये पाणी भरून ठेवावं आणि ते पाणी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबऱ्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदी थोडं पाणी घ्या तुम्ही आणि शिंपडलं तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच महिलांचा इथे प्रश्न येईल की ताई आंघोळ करून शिंपडावं का, किंवा मग मी तर सकाळी सकाळी आधी डबे बनवते, मी हे करते ते करते. फक्त तुम्हाला सांगेल, आपल्या घरातून कुणीही व्यक्ती जायच्या आधी आपण तिथे शिंपडावं, नंतर तुम्ही पुसून स्वच्छ करू शकतात, पण सगळ्यात आधी पाणी शिंपडायचं आहे सकाळी. तुम्ही भले उठल्यानंतर बघा, आपण डायरेक्ट तर आपण कुठल्याही गोष्टी करत नाही, आपण हातपाय वगैरे धुवायचे आणि स्वयंपाकाला लागत असतो, जेवण डब्बा वगैरे बनवायला, ठीक आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने करून सुद्धा पाणी शिंपडू शकतात, काही हरकत नाही, या पद्धतीने करा. आता उंबऱ्यावर पाणी शिंपडल्यानंतर काय होतं तर बघा, आपल्या दाराच्या बाहेर जी नकारात्मकता बसलेली असते, नकारात्मकता दूर होत असते, सकारात्मक ऊर्जा लहरी येत असतात. तसेच रात्रीच्या वेळेस अशी सुद्धा मान्यता असते की पितर जे असतात त्यांचा वावर असतो तो दरवाजाच्या बाहेर असतो, म्हणून आपण तिथे पाणी नक्कीच शिंपडायचं आहे, त्यामुळे त्यांना तृप्ती मिळत असते, म्हणून आपण ते शिंपडू शकतात. आणि तिसरं म्हणजे बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न वाटण्यासाठी आपला umbra हा आपल्याला पाणी शिंपडून स्वच्छ पुसायचा आहे. म्हणजे जो umbra असतो हा कायमस्वरूपी आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी त्याचा खूप मोठा भाग त्यामध्ये मानला जातो. तसेच तुम्हाला सांगेल, उंबऱ्याला हळदीचं लेपन काही ठराविक काळी तुम्ही करू शकता. सण जसं मी सांगितलं मगाशी, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार झाला, शनिवार झाला, या पद्धतीने, किंवा सण असेल, दररोज कुणाला जमत नाही, बऱ्याच महिलांना वेळ नसतो, काळ नसतो, तर तुम्ही दररोज नाही केलं अगदी तरी चालेल, पण गुरुवार आणि शनिवारी नक्कीच करा. अमावस्या पौर्णिमेला करा, सण असेल त्या दिवशी करा. नाही वेळ झाला तर हळदीचं पाणी बनवा, गुलाबजल त्यामध्ये टाका, गंगाजल असेल थोडं ते टाका, गुलाबजल टाका, थोडा कापूर तुम्ही टाकू शकतात आणि अत्तर असेल तर अत्तर टाकाल त्यामध्ये, आणि या पद्धतीने स्प्रे करून तुम्ही पुसला तरी सुद्धा चालेल मुख्य दरवाजा आणि umbra. पण umbra या पद्धतीने तुम्ही लेपन करू शकतात, लेपन जर करायचं असेल तर. आणि उंबऱ्याला आपल्याला puja जी असते puja नक्कीच करायची आहे, ठराविक दिवशी तरी करा असं मी आवर्जून सांगेल. या पद्धतीने तुम्ही केलं तर आपल्या उंबऱ्यामधून येणारी जी असते माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी या येत असतात, म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता उंबऱ्याच्या बाबतीत जर म्हटलं तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत तर बघा, सर्वप्रथम आता नियम याला म्हणता येणार नाही, जुन्या लोकांच्या ज्या गोष्टी होत्या त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. नियम आपण बनवून घेतो, नियम हा शब्द, तर नियम न म्हणता आपल्याला चांगल्या सवयी करून घ्यायच्या आहेत आणि जुने आपले आई आजोबा आजी जे पाळत होते ते आपल्याला करायचे, बाकी काही नाही. तर बघा, आपल्याला umbra जो असतो तो उंबऱ्यावर कधीही पाय ठेवायचा नाहीये. उंबऱ्यामध्ये नृसिंह सरस्वती जे आहेत त्यांचा अंश असतो, त्यांचा वास असतो, हे पण आपल्याला सांगितलं जातं, म्हणून तिथे कधीही आपण पाय ठेवायचा नाही. आपल्याला umbra ओलांडून आत जायचंय किंवा बाहेर यायचंय तर आपण ओलांडायचं आहे, ना की तिथे उभं राहायचंय किंवा पाय द्यायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची.
लाकडी असो, कडप्प्याचा असो किंवा कुठलाही असो, त्याची पूजा आपण करणं खूप आवश्यक असतं. आणि तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर सकाळी किंवा संध्याकाळी दिवा हा नक्कीच प्रज्वलित करायचा आहे. त्याने एक प्रसन्नता आपल्या घरामध्ये येत असते. आपण कधीही उंबऱ्यावर बसून कधीच राहू नये. आता जुन्या काळी बोलले जायचं बघा, उंबऱ्यावर बसायचं नाही, दरवाजाच्या मध्ये बसायचं नाही, उंबऱ्यावर बसायचं नाही, हे नेहमी नेहमी बोललं जायचं. तर याचं काय कारण काय सांगायचे आपले आजी आजोबा, याच्याने काय होतं, आपल्याला आपल्यावरती कर्ज होतो. त्यामुळे हा जो आपण बोलायचो अंधश्रद्धा आहे किंवा या गोष्टी आहेत, पण तुम्हाला खरंच सांगेल उंबऱ्यावर कधीही बसायचं नाही, हे अशुभतेचं निशाण असतं, म्हणून आपण कधीही उंबऱ्यावर बसायचं नाही. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या उंबऱ्यावर बऱ्याच महिलांना काय सवय असते, तिथे उभं राहून गप्पा मारायची सवय असते. थोडा वेळ ठीक आहे, 1-2 मिनिट कोणी बोलत राहिलं तेवढा कालावधी ठीक आहे, पण बघा बाहेरच्या महिला ज्या असतात ते येऊन जर तिथे उभ्या आहेत आणि उंबऱ्यावरच आपण मध्ये आणि त्या बाहेर उभ्या आहेत आणि आपण तिथे बोलत असतो. आता बोलताना काही आपण चांगलंच काही बोलत नाही, नेहमी आपण कोणाच्या कुटा करतो, कोणाची निंदा नालस्ती म्हणजे होत असते, त्या परिणाम आपल्या उंबरठ्यावर होत असतो आणि ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला सांगेल याचा इफेक्ट हा आपल्या घरावर पडत असतो. समोरची व्यक्ती बोलून चालली जाते, पण तुम्हाला सांगेल ही चूक कधीही करू नका. कधीही कुणी असेल तर त्याला आत बोलवा, घरात बसून आणि मग गप्पा करा किंवा मग तुम्ही बाहेर जाऊन करा, पण उंबऱ्याजवळ उभं राहून तिथे कधीही या गोष्टी करू नका आणि तासभर तिथे ताटखळत कोणाला तरी ठेवू नका, ही चांगली गोष्ट नाही, त्यामुळे ही सुद्धा टाळायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल उंबऱ्यावर बघा, जर तुम्हाला शिंक आली, उंबरा ओलांडत असताना जर शिंक आली तर तिथे पाणी आपल्याला शिंपडायचं असतं. याचं कारण काय असतं, तिथे ज्या शुभ लहरी ज्या असतात या वावरत असतात आणि या खंडित होत असतात शिंकल्याने, त्यामुळे आपल्याला तिथे थोडं पाणी शिंपडायचं आहे की जेणेकरून ज्या खंडित झालेल्या लहरी ज्या असतात त्या पुसल्या जातात आणि सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये राहत असते. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर उंबऱ्यावरती स्वस्तिक चिन्ह, माता लक्ष्मीचे पावलं जे असतात ते तुम्ही काढू शकतात, रांगोळी सुद्धा छान पद्धतीने काढू शकतात. तर या पद्धतीने उंबऱ्याला आपण सजवायचं आहे. फुलं असतील त्याने माता लक्ष्मीच्या पावलांची आपण पूजा करू शकतो. या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. उंबरा जो असतो तो कधीही तुटलेला फुटलेला नसावा, याचे सुद्धा आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळतात. तडलेला असेल लाकूड वगैरे तर तो उंबरा तुम्ही काढून टाका, त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ह्या चिरकाल राहत नाही आणि ह्या चुका आपल्या घरामध्ये घडत असतात, म्हणून हे नक्कीच अवश्य तुम्ही चेक करा. तर या पद्धतीने हे काही जे पद्धती आहेत की आपल्याला काही नियम असतात किंवा काही सवयी ज्या असतात त्या चांगल्या लावून घ्यायच्या आहेत. उंबऱ्याच्या बाहेर आपण पाणी शिंपडल्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. जुने जे लोक होते ते बघा सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये अंगण झाडून आधी सडा करायचे, घराच्या बाहेर रांगोळी काढायचे, या गोष्टी व्हायच्या. या गोष्टी नक्कीच करा. सणासुदीला तर नक्कीच करा एवढं सांगेल. दररोज नाही करत आहे तुम्ही तर फक्त गुरुवार, शनिवार किंवा सणासुदीला करा, तरी सुद्धा याचा चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. तर सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची होती आणि नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.